नमस्कार, Home Food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान असे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तुम्हाला एक लाडू मी खाऊन सुद्धा दाखवते. बघ किती चविष्ट आणि पौष्टिक असा लाडू तयार झाला होता. या रक्षाबंधनला अशा पद्धतीचे पौष्टिक लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण आता लाडू बनायला सुरुवात करू. त्यासाठी बघा एक मोठा बाउल मी छान मस्त फुटाणे घेतलेले आहेत. तेवढाच मी गूळ घेतलेला आहे, अर्धा वाटी तूप घेतलेला आहे. त्यानंतर बघा काजूचे तुकडे घेतलेले आहे आणि एक बाउल मी बघा खजूर घेतलेले आहे तुकडे करून आणि विलायचीची पूड घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता जे आपण फुटाणे घेतलेले ते फुटाणे आपण एका मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया आणि त्याची छान आपण आता पावडर बनवून घेऊया. बघा अर्धे फुटाणे घातलेले, आता त्याची आपण छान पावडर बनवून घेऊया. बघा दोन बॅचेसमध्ये मी छान अशी फुटाण्याची पावडर बनवून घेतलेली आहे. मिश्रण जर थोडं जाड वाटत असेल तर तुम्ही काढून घेतलं तरी चालेल. बघा अशाच पद्धतीने बघा संपूर्ण मी फुटाण्याची मस्त छान पावडर बनवून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये बघा मी जे खजूर घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. खजूरचे छान बारीक तुकडे करून घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच मी तूप घातलेलं आहे. तूप घातल्याने खजूर मस्त व्यवस्थित बारीक होतो. त्यानंतर बघा त्याच कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे. दोन ते तीन चम्मच तूप घातलेलं आहे. आपण जे फुटाण्याची जी पावडर बनवून घेतलेली आहे त्या पावडरची छान आता आपण खमंग जी पावडर केलेली आहे ती पावडर आता खमंग तुपामध्ये छान मस्त भाजून घेऊया. जेवढी खमंग ही फुटाण्याची पावडर आपली भाजल्या जाईल पीठ तेवढे मस्त असे चविष्ट असे आपले हे लाडू तयार होतात. बघा अशा पद्धतीने बघा खमंग असे आपल्याला तुपाने तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा मस्त असा खमंग असा सुवास यायला लागलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ भाजल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर बघा त्याच कढईमध्ये मी एक चम्मच तूप घातलेला आहे. आता आपण जी खजूरची पेस्ट करून घेतली आहे ती पेस्ट घालूया आणि ती सुद्धा मस्त मंद आचेवर खमंग भाजून घेऊया. बघा छान मस्त खजूरची पेस्ट भाजली आणि मस्त अशी चॉकलेटी मस्त असा याचा वास येतो, सुवास येतो छान. त्यानंतर बघा या लाडूमध्ये जर तुम्ही खजूर घातले ना मस्त चवीला पण खूप छान होतात आणि खजूर तुम्ही नक्की घाला. आणि तुम्हाला जर गूळ घालायचं नसेल तर खजूर वाढून घेतला तरी सुद्धा चालेल. बघा अशा पद्धतीचे मस्त असं खमंग आपल्याला हे खजूरचे आहे ते भाजून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने खजूर आहे तो सुद्धा आपण आता भाजून झालेला आहे, तो सुद्धा आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा खजूर घातल्याने मस्त असे आपले लाडू हे पौष्टिक होतात. बघा फुटाण्यामध्ये आयर्न कॅल्शियम भरपूर असतं आणि खजूर सुद्धा भरपूर असा पौष्टिक आहे, त्यामुळे जे आपले लाडू आहेत ना ते सुद्धा मस्त असे पौष्टिक तयार होणार आहेत. बघा ते संपूर्ण मिश्रण मी काढून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. त्यानंतर थोडंसं तूप टाकून हे जे काजू घेतले ते सुद्धा आपण तुपामध्ये परतून घेऊया.
बघा आता थोडंसं आपण तूप घालून आता ही काजूसुद्धा व्यवस्थित परतून घ्या. ड्रायफ्रूट तुम्ही आवडीप्रमाणे आपण तुम्ही घालू शकता. वेगवेगळे तुम्हाला जर ड्रायफ्रूट जे आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. बघा आता व्यवस्थित आता हे सुद्धा परतून झालेलं आहे. त्यानंतर बघा आता गूळ घेतलेला गुळाचा आपल्याला फक्त पाक बनवून घ्यायचा आहे आणि गुळाचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त थोडंसं करू शकता. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर तुम्ही थोडंसं गोड कमी केला तरी चालेल. बघा थोडंसं मी आता एक ते दोन चम्मच पाणी घातलेलं आहे. या गुळाचा आपल्याला फक्त छान असा पाक करून घ्यायचा आहे. कोणताही आपल्याला एकतारी वगैरे काही करायचं नाही. बघा छान मस्त असा फेसाळलेला पाक तयार झाला की आपला जो पाक आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर बघा जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे खजूर आणि ते फुटाण्याच्या पावडरचं, आता ते बघा एकजीव आपण आता असं चम्मचच्या सहाय्याने असं मिक्स करून घेऊया. थंड झाल्याने हाताच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही चोळून चोळून व्यवस्थित तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा त्यानंतर बघा जो आपला पाक आहे तो सुद्धा मस्त छान तयार झालेला आहे. बघा मस्त त्याला असा फुललेला आहे पाक. अशा पद्धतीचा पाक झाला की आपला पाक तयार झालेला आहे. त्यानंतर जो आपला पाक आहे तो आपण आता या मिश्रणामध्ये घालून घेऊया. सुरुवातीला बघा मी अर्धा पाक आहे तो घालून घेत आहे. बघा आता व्यवस्थित आपण आता हे मिक्स करून घेऊया. बघा मिश्रण थोडंसं व्यवस्थित असं फिरून घेऊया. त्यानंतर जो राहिलेला पाक आहे तो असं हळूहळू आपण यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर बघा मिश्रण थोडं थंड झाल्यानंतर कोरडं झालेलं आहे परत. त्यानंतर जो राहिलेला पाक आहे तो सुद्धा मी नंतर घालून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने फुटाणे आणि खजूरचे लाडू खूप मस्त असे पौष्टिक असे लाडू तयार होतात. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अशा पद्धतीचा लाडू तुम्ही बनवू शकता. बघा छान मस्त असे आपले लाडू तयार झाले. बघा राहिलेला जो पाक आहे तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. आणि बाजूची जी बेल आयकन आहे ती सुद्धा प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन माझी जी रेसिपीची तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. त्यानंतर बघा हाताने व्यवस्थित हे मिश्रण चोळून घ्यायचं आहे. बघा आता हे संपूर्ण मिश्रण हाताने व्यवस्थित मी असं चोळून घेत आहे आणि मस्त असे मध्यम आकाराचे छान असे लाडू बांधून घेत आहे. बघा मस्त असं मिश्रण सुद्धा छान मस्त असं झालेलं आहे. आता थोडंसं गरम आहे, थंड झाल्यानंतर आणखी हे कोरडं होतं छान मिश्रण. मी पहिल्यांदा हे लाडू बनवलेले आहेत अशा पद्धतीचे, पण खूप छान हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे लाडू या रक्षाबंधनला बनवू शकता. काही गुळाचा पदार्थ बनवत असेल तर अशा पद्धतीचा पौष्टिक लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. बघा किती छान मस्त असे हे लाडू बघा तयार झालेले आहेत. बघा अशाच पद्धतीने मी संपूर्ण लाडू असे बनवून घेतलेले आहेत. बघा संपूर्ण लाडू माझे बांधून झालेले आहेत. त्यानंतर आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा पाहू शकता मस्त असे लाडू तयार झालेले, अगदी चविष्ट आणि पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.